सुरुवातीलाच मित्रांनो, बातमी येत आहे सुप्रीम कोर्टातून थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजयोत्सव. दिल्लीत ठाकरेंचा भगवा अखेर फडकला. बघूया देशाच्या सरन्यायाधीशांचा सर्वात मोठा निर्णय, नेमकं काय घडलंय ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये. मित्रांनो, बघूया महत्त्वाची अपडेट. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या महत्त्वाच्या वकिलांची काल महत्त्वपूर्ण बैठक घेतली. त्यामध्ये असणारे कपिल सिब्बल हे महत्त्वाचे वकील होते. त्यांच्यासमोर उद्धव ठाकरेंनी आपली सगळी बाजू मांडत त्यांनी सांगितलं, काही करून शिवसेना पक्ष आणि चिन्ह आपल्याकडे आलं पाहिजे. आणि त्याच धर्तीवरती आज सुप्रीम कोर्टातून महत्त्वाची अपडेट सध्या सगळ्यांसमोर येत आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणावरती गेल्या 3 वर्षापासून पक्ष आणि चिन्ह यावरती खूप मोठमोठ्या लढाया चालू आहेत. यावेळेस उद्धव ठाकरेंच्या हाती त्यांची पक्ष, त्यांचा चिन्ह आता त्यांच्याच हातामध्ये बसणार हे आता जवळजवळ निश्चित झालं होतं. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश देखील भूषण गवई यांचा ज्या प्रकारे निकाल देण्याचा रुतबा कार्यक्रम आहे, त्या प्रकारे आता पूर्णपणे शिंदे गटाला धक्का बसणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली मोठी खळबळ ही शिंदे गटासाठी डोकेदुखी वाढवणारी ठरते आहे. जर ठाकरेंचा विजय हा शिंदेंना डोकेदुखी ठरतोय, तर भाजपला तर तो सर्वात मोठा धक्कादायक निकाल ठरू शकतोय. राज्याच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टाने कालच सरन्यायाधीशांनी वेगवेगळ्या पक्षांना त्यांच्या गद्दारीवरून, त्यांच्या पक्ष बदलल्यावरून पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत खूप मोठ्या प्रमाणात झापले आहे. याचवेळी शिंदे गटात देखील खैर करणार नाही असंच त्यांनी अप्रत्यक्षरित्या सांगितलंय. एका आमदार फुटण्याचा, एका पक्षाचा निकाल लावण्यास 3 वर्ष का जातात, असा देखील सवाल सध्या भूषण गवई यांनी लावलेला असल्यामुळे आता संपूर्ण निकाल शिंदेगटाच्या विरोधात जात असल्याकारणाने एकनाथ शिंदेंच्या दिल्लीच्या वाऱ्या आता वाढल्याची चर्चा मुंबईसह देशभरात सुरू झाली आहे. भाजपा सर्वतोपरी प्रयत्न करते की त्यांना शिवसेना मिळावी, त्यांना पक्ष मिळावा, परंतु त्या प्रकारच्या घडामोडी घडताना दिसत नाहीत. कारण की भाजपच्या नेत्यांनी त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. आणि उद्धव ठाकरे इकडे मात्र महाराष्ट्रात शिंदेंना संपवून पुन्हा एकदा महाराष्ट्राची चावी स्वतःच्या हातात घेण्याच्या तयारीमध्ये आहेत.
मित्रांनो, हा निकाल पुढील 10 दिवसामध्ये सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती येऊन सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेना पक्ष आणि चिन्ह देऊन शिंदेंना नवीन चिन्ह आणि नवीन पक्ष देण्याच्या तयारीत असल्याची मोठी बातमी शिवसेनेच्या वकिलांनी दिलेली आहे. त्यामुळे शिंदे गटाला कोणतं नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह मिळणार हे आता बघावं लागेल. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांचा हा विजय शिंदेंसाठी धक्कादायक ठरेल. नवीन चिन्ह आणि नवीन पक्षाने कुठपर्यंत शिंदे बदल मारतील हे आता बघावं लागेल. मित्रांनो, याबद्दल असणाऱ्या आपल्या मनातील प्रतिक्रिया व्यक्त करा. ठाकरेंना धनुष्यबाण चिन्ह तर शिंदेंना नवीन पक्ष, दोघांची लढाई कशी होईल आणि कोण जिंकेल याबद्दल आपल्यापर्यंत असलेल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.